थडी येथे मागील चार दिवसापासून विविध मागण्यांसाठी गावकऱ्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं होतं आणि आज ते आमरण उपोषण माजलगाव तहसीलचे सहाय्यक महसूल अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मागे घेण्यात आलेलं आहे. त्यासाठी शासनाने त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्यापैकी पहिली मागणी होती त्यांच्या गावातील सरसकट अ, पंचनामे करण्याची नुकसानीचे, तर त्याच्यामध्ये त्यांच्या स्तरावर तडजोडीनं ती मागणी त्यांची मान्य झालेली आहे. त्यानंतर जी त्यांची पुनर्वसनाची मागणी होती ती पुनर्वसनाच्या मागणीसाठी एक प्रक्रिया आहे, त्याला जे काही ग्रामपंचायत असेल, सर्व गावकऱ्यांची सहमती असेल, ती जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या ठिकाणी तहसीलच्या अधिकाऱ्यांनी समजावून सांगितली आणि त्या प्रक्रियेनुसार पाठपुरावा करण्याचं आंदोलनकर्त्यांनी मान्य केलं. आणि ज्या राहिलेल्या दोन मागण्या आहेत, कर्जमाफीची मागणी आणि हेक्टरी एक लाख रुपये मदतीची मागणी, तर यासाठी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की वरिष्ठ कार्यालयाशी आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि तशा पद्धतीची तहसीलदारांच्या सहीची पावती आंदोलनकर्त्यांना भेटलेली आहे. या सर्व मागण्यांच्या अनुषंगानं अ, म- सहाय्यक महसूल अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये आंदोलनकर्त्यांनी हे उपोषण मागं घेतलेलं आहे.
किंवा अधिकाऱ्याला इथपर्यंत आले त्याबद्दल त्यांचे मीही आभार मानतो आणि गावातील सगळ्या सर्व लोकांनी त्यांना पाठपुरावा करण्यासाठी सहकार्य केलं इथं, त्याबद्दल सगळ्या गावकऱ्याचेही आभार मानतो. परिसरातील चाकरण असो किंवा इतर राजेगाव कोणत्या परिसरातील सगळे लोक आले त्यांचेही आभार मानतो.